हॅलो स्टुडंट, मी तुमच्यासाठी घेऊन आले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. आज पाहणार आहोत संपूर्ण भाषाभ्यास, ज्यामध्ये समास, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, शब्दसंपत्ती, लेखन नियमानुसार लेखन, विरामचिन्ह, पारिभाषिक शब्द आणि सर्व सर्व काही. आणि जे यामधून तुमचे 8 मार्क हे पक्के होणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 85% प्रश्न यातूनच येणार आहेत. सो स्टुडंट, भाषाभ्यासचा अभ्यास करण्यासाठी आज जो आपला हा व्हिडिओ अपलोड करते आहे, सो तोच आणि तोच करून जायचा आहे. एवढा जर अभ्यास केला तर 85% प्रश्न हे यातूनच येणार आहेत. मी कमीत कमी बोलून तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम घेणार आहे. प्रश्न आणि उत्तर या स्वरूपामध्ये दोन्हीही मी तुमच्यासाठी देत आहे, जेणेकरून की तुम्हाला आता जास्त वेळ नाही. सो जाता जाता तुम्हाला प्रश्न पण समजावेत आणि त्याची उत्तरंसुद्धा तुमच्याकडे असावीत, त्यासाठी मी प्रश्न आणि उत्तर या स्वरूपात सर्व काही देत आहे. बघा, महत्त्वाचा आहे समास. याच्यामध्ये 3 समास येतात, मी फारसं समजावून सांगणार नाही आहे. कर्मधारय समास हा असेल प्रश्न, या प्रकारचा परीक्षेत प्रश्न येईल आणि हे असेल त्याचं उत्तर. आणखीही पुढे उत्तर दाखवते. सो मी कमीत कमी बोलून जास्तीत जास्त तुम्हाला दाखवणार आहे. सो पहा, हा आहे बाकीचे प्रश्नाचे उत्तरं, हे एवढे सगळे उत्तर. त्यानंतर द्विगु समास दिलेला आहे. द्विगु समासचे प्रश्न असे विचारले जातात या पद्धतीनं पहा, आणि त्याची उत्तरं आहेत पंचार्थी म्हणजे 5 आरत्यांचा समूह, द्विगु समूह. कुठलाही व्हिडिओ जर तुम्हाला डिटेल हवा असेल, समासचा ऑलरेडी आपला अपलोड केलेला आहे, इतर हवे असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, मी तुम्हाला ताबडतोब बनवून पाठवेल. द्वंद्व समास आणि त्याची 3 प्रकार आहेत, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. याचे प्रश्न कशा पद्धतीने येतात आणि आता पाहूया उत्तरं. बघा, या पद्धतीनं ही त्याची उत्तरं आहेत. सो तुम्ही हे सगळं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्याच्यामधून तुम्ही अभ्यास करू शकता. पुढील घटक आहे शब्दसिद्धी. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. प्रत्येक घटित शब्द, जसे 4 शब्द देतात तुम्हाला, अवघड, सामाजिक वगैरे, आणि त्याचं रूपांतर करावं लागतं तुम्हाला, वर्गीकरण करावं लागतं, सॉरी. प्रत्येक घटित शब्द, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द, ही त्याची उत्तरं आहेत. बघा, अवघड हा शब्द जो आहे तो उपसर्ग घटित शब्द आहे. प्रत्यय घटित कोणते आहेत? सामाजिक आणि झोपाळू. अभ्यस्त शब्द कोणते आहेत? गल्लोगल्ली. सो हे सर्व स्टुडंट हेच प्रश्न अभ्यासून जायचं आहे तुम्हाला. तुमचे 85% प्रश्न यातूनच येणार आहेत आणि अगदी गॅरंटीनं. सो हेच प्रश्न करून जा, पण हे छान तयार करून जा.
हे आहेत इतर काही उदाहरणं. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक ब्रेकिंग न्यूज आहे, ती मी अपडेट टाकलेली आहे अपलोड करून, सो जरूर ती पाहून घ्या, तुमच्यासाठी अत्यंत इम्पॉर्टंट न्यूज आहे ती. यानंतर नेक्स्ट बीट आहे बघा तुमचं वाक्प्रचारांवर आधारित. सो अतिशय महत्त्वाचे असे इथं वाक्प्रचार मी दिलेले आहेत अर्थासहित आणि त्याचे वाक्य पण बनवून आपण टाकलेले आहेत. सो या पद्धतीनं हे तुम्हाला प्रश्न वाचून जायचे आहेत. आता हे वेळ नाही की समजून घेऊया आपण, ओके. सो त्यासाठी मी अगदी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट सर्व गोष्टी तुम्हाला देते, जेणेकरून फक्त तुम्ही वाचून जाऊ शकाल. सो स्टुडंट, इतर अजून काही उदाहरणं आणि यात सगळे इम्पॉर्टंट दिलेले आहेत जे की एक्झामला पण आलेले आहेत वारंवार आणि जे येऊ शकतात असे दोन्हीही आहेत. तर पहा, आज तुमचे 16 मार्क पक्के होणार आहेत. या अगोदरचे जे प्रश्न पाहिले समास, शब्दसिद्धी आणि वाक्प्रचार, त्याला 8 मार्क असतात, वाक्प्रचार 4 मार्कांसाठी येतात. आणि इथून पुढचे आहेत प्रश्न भाषिक घटकांवर आधारित कृती. याच्यामध्ये शब्दसंपत्ती याला 4 गुण असतात, लेखन नियमानुसार लेखन करण्यासाठी 2 गुण असतात, विरामचिन्हांसाठी 1 गुण आणि पारिभाषिक शब्दांसाठी 1 गुण, असे एकूण 8 गुणांचे प्रश्न. याआधी पाहिलेले 8 गुणांचे आणि इथून पुढे आपण जे पाहणार आहोत ते आहेत 8 गुणांचे प्रश्न. हे पाहि दिलेले इथं आहे की 8 गुण आहेत याला, ठीक आहे. सो अशा प्रकारे 16 गुण हे तुमचे आजच्या या व्हिडिओतून पक्के होणार आहेत. सो हे शब्द जरूर करून जा. अगदी सोपे शब्द असतात हे, समान अर्थाचे आणि विरुद्ध अर्थाचे शब्द आलेले असतात, पण आपल्या वाचनात असतील तर आपल्याला ते सोडवायला सोपं जातो. सो वाचून घ्या, लिहून काढा. 16 गुण पक्के होणार आहेत आजच्या व्हिडिओतून, त्यामुळे नक्कीच वाचून जा, नुसतं वाचू नका. तर तुम्हाला यातला जो बीट हार्ड जातो, जो शब्द अवघड वाटतो तो लिहून काढा. ओके, सो हे होते विरुद्धार्थाचे शब्द. त्यानंतर आपला नेक्स्ट बीट आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना हार्ड जातं, मला कमेंट होत्या की स्पेशल व्हिडिओ बनवा, परंतु आता तेवढा वेळ नाही, सो मी एकत्रच बनवलेला आहे. शब्दसमूहासाठीचे पण महत्त्वाचे शब्द मी इथे देत आहे, जरूर अभ्यासा, कारण 85% सिलेबस यातूनच येणार आहे. सोपे असतात हे शब्द, जसं की समाजाची सेवा करणारा, माहीत असतं आपल्याला समाजसेवक, पण ऐनवेळेस आठवत नाही. त्यासाठी मी तर सांगेल की हे शब्द सर्वांनी लिहून काढा, लिहून काढा, नुसतं वाचू नका, लिहून काढा, कारण शब्दसमूहाचे शब्द नंतर आठवत नाहीत, लिहून काढा.
यानंतर महत्त्वाचा बीट येतो पहा, लेखन नियमानुसार लेखन करणे, म्हणजे ज्याला आपण ऱ्हस्व दीर्घ काना मात्रा वेलांटी याचे जे हे नियम आहेत ते, आणि हे फार कन्फ्यूज करतात विद्यार्थ्यांना. सो लिहूनच काढा. जो जो भाग आपल्याला कन्फ्यूज होतो तो उत्तराचा भाग लिहून काढा. आता इथे 4 शब्द दिलेले असतात, सो चारीपैकी सगळं लिहित बसायचं नाही. याचं जे उत्तर आहे की हे निर्जीव शब्द बरोबर आहे, तर हाच निर्जीव शब्द तुम्ही 1-2 वेळेस लिहून काढायचा. इथे सगळे शब्द वाचायचे अंतर्मुख, मग याचं करेक्ट आन्सर काय आहे अशा प्रकारचा अंतर्मुख. ठीक आहे, सो हाच शब्द लिहून काढायचा. म्हणजे हे तुमच्या हाताखालून लिहून गेलेले असतील तर एक्झाममध्ये आले की तुम्हाला नक्कीच येतात. आणखी काही प्रश्न, अचूक शब्द ओळखा. आता याच्यामध्ये थोडं वेगळा एक प्रश्न पण येतो पहा, 2 मार्कांसाठी कोणतेही 2 लिहायचे असतात तुम्हाला. लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून वाक्य दुरुस्त करायचं असतं, म्हणजे वाक्यामध्ये कुठं चूक आहे हे पण ते सांगत नाहीत. सो ती चूक आपल्यालाच शोधावी लागते आणि त्यानुसार आपल्याला वाक्य दुरुस्त करून लिहावं लागतं. जसं की पहा ह्याच्यामध्ये धाकठा शब्द लिहिलेला आहे, ठा, धाकठा नसतो, ट शब्द असतो. ठीक आहे, सो भाऊ झेप टाकून तिला लोंब कळायचा. ओके, सो याच्यामध्ये धाकठा थ ही चूक आहे. सो इथं बघा धाकटा भाऊ, सो धाकटा एवढीच दुरुस्ती आहे, पण ती आपल्यालाच समजून घ्यायची आहे आणि पूर्ण वाक्य आपल्याला लिहावं लागतं. तसंच बघा इथं मला विश्वास आहे, विश्वासमधली वी दीर्घ आलेली आहे, सो इथं ती ऱ्हस्व असायला हवी, मला विश्वास आहे. शिवाय खूप खूप शब्द जो आहे, जोड शब्द जेव्हा असा डबल शब्द येतो एखादा तेव्हा तो दीर्घ असतो. सो खूप खूप शुभेच्छा. याचे पण भरपूर सारे नियम आहेत, मी नक्कीच सांगू शकले असते, पण सॉरी फॉर that, आपण थोडंसं उशिरा सुरू केलेलं आहे. ओके, पण आता मी महत्त्वाचं देते, ते जरूर अभ्यास करून जा. बघा एक इंग्रजी शब्द दिला जातो तुम्हाला आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ लिहायचा असतो. खरं पाहायला गेलं तर खूप नेहमीचे शब्द असतात ह्याच्यामध्ये. पहा इथं सगळे दिलेले आहेत मी, हे पण शब्द 1-2 वेळेस जरूर वाचून जा, अवघड वाटणारा लिहून काढा. एकच मार्क असतो, परंतु आपल्याला वाटते अरे हे तर मला माहिती आहे, पण त्याचा मराठी प्रतिशब्द येतच नाही आपल्याला. सो जरूर हे पण अभ्यास करून जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओतून तुमचे 16 मार्क पक्के होत आहेत. जरूर सर्व मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना 85% अभ्यासक्रम जो आहे भाषाभ्यासचा 16 मार्कांपैकी तो तुमचा पक्काच होणार आहे. So thank you so much for watching. Thank you.